हजारो वर्षापासून अस्पृश्य, शोषित वर्ग सामाजिक विषमतेच्या गुलामीत बंदिस्त होता. तोंड असूनसुद्धा ज्यांना बोलता येत नव्हतं, माणूस म्हणून ज्याला जगण्यासाठी नैसर्गिक संपत्तीपासून प्रस्थापित सवर्ण हिंदूंनी त्यांना वंचित ठेवून त्यांचे सामाजिक, धार्मिक, आर्थिक व शैक्षणिक हक्क नाकारले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य, शोषित वर्गाला सामाजिक समतेच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी व त्यांच्या शैक्षणिक, आर्थिक प्रगतीसाठी 20 जुलै 1924 रोजी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना म्हणजे अस्पृश्य वर्गाला स्वाभिमान, स्वावलंबन, आत्मनिर्भरता यांची शिकवण देऊन संपूर्ण देशात परिवर्तन घडवून आणणाऱ्या युगाचा प्रारंभ होय. 4 ऑगस्ट 1923 रोजी रावबहादूर सी. के. बोले यांनी अस्पृश्यांना सरकारी व सार्वजनिक पाणवठे, धर्मशाळा, विद्यालये, न्यायालये ही सर्व ठिकाणे वापरण्यासाठी खुले असावे असा क्रांतिकारक ठराव मुंबई विधिमंडळात मांडला. सप्टेंबर 1923 मध्ये बोले ठराव अंमलात आणण्यासाठी मुंबई सरकारने परिपत्रक काढले. महाड नगरपालिकेने आपल्या अधिकाराखाली असलेले Chavdar Tale त्या ठरावानुसार अस्पृश्यांना पाणी पिण्यासाठी खुले केल्याचे जाहीर केले. परंतु प्रत्यक्षात हिंदूंनी अस्पृश्यांना तळ्यातील पाणी पिण्याचा हक्क नाकारून विरोध केला. त्यामुळे अस्पृश्यांची हिंमत झाली नाही. दिनांक 19 मार्च व 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मानवी हक्कासाठी बहिष्कृत हितकारिणी सभेचे गायकवाड, शिवतरकर, मोरे, इतर कार्यकर्ते व पुरोगामी विचारांचे सुरेंद्रनाथ टिपणीस, चित्रे, सहस्त्रबुद्धे यांनी मिळून मुंबई विधिमंडळाने घेतलेल्या ठरावाचा प्रत्यक्ष अंमल करण्यासाठी महाडच्या चवदार तळ्यातील पाणी पिण्याचा हक्क अस्पृश्यांना मिळावा म्हणून पाण्यासाठी सत्याग्रह करण्याचे निश्चित केले. सत्याग्रह यशस्वी करण्यासाठी सर्वांनी अविश्रांत परिश्रम केले, सर्वत्र प्रचार केला. आपल्या उद्धारकर्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ देण्यासाठी आयोजित केलेल्या पाणी सत्याग्रहात आपलाही सहभाग असावा म्हणून महाराष्ट्रातील अस्पृश्य समाजातील स्त्री पुरुष मोठ्या उत्साहाने हजारोच्या संख्येने महाड येथे हजर झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातील सामाजिक समतेच्या संघर्षाची व जातीव्यवस्थेच्या भेदभावपूर्ण प्रथांना आव्हान देण्यासाठी महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या माध्यमातून भारतातील सामाजिक क्रांतीच्या इतिहासातील एक युगप्रवर्तक घटना घडण्याचा तो क्षण होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रहींना उद्देशून केलेल्या भाषणात म्हटले की, चवदार तळ्यातील पाणी पिल्याने आपण सर्वजण अमर होणार नाही. तुम्ही या भारत देशाचे नागरिक आहात. तुम्हाला सुद्धा इतर भारतीयांच्या बरोबरीने अन्न, वस्त्र, निवारा मिळणे हा तुमचा हक्क आहे. आम्हालाही पृथ्वीवरील नैसर्गिक संपत्ती वापरण्याचा, सार्वजनिक पाणवठ्यातील पाणी पिण्याचा हक्क मिळाला पाहिजे. अन्यायाविरुद्ध लढण्याची शक्ती निर्माण करण्यासाठी तुम्हाला स्वाभिमानी व स्वावलंबी बनले पाहिजे. जुन्या चालीरीती सोडून द्या व परिवर्तनवादी व्हा. राहणीमान सुधारा, स्वतःवर विश्वास ठेवा, मुलामुलींना शिकवा. शिक्षण व्यक्तीला त्याच्या अस्तित्वाची, क्षमतांची आणि सामर्थ्याची जाणीव करून देते. त्यासाठी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. सामाजिक विषमतेविरुद्ध एकजुटीने आपण सर्वजण लढा देऊन शांततेच्या व अहिंसेच्या तत्वाचे पालन करून हा सत्याग्रह यशस्वी करू. सभेनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठोपाठ सर्व सत्याग्रही शिस्तबद्ध पद्धतीने चवदार तळ्यावर गेले. त्या विशाल जलसागराच्या काठावर हा विशाल मानवसागर उभा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चवदार तळ्याच्या पायऱ्या उतरून खाली आले. त्यांच्या भोवती जणू काही प्रचंड तेजोवलय तयार झाले होते. जलाशयातील तरंगसुद्धा क्षणभर थांबले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तळ्यातील ओंजळ भरून पाणी प्राशन केले. टाळ्यांचा कडकडाट झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार झाला. चवदार तळ्याचे पाणी भीमा तू चवदार केले, तुझ्या पुण्यस्पर्शाने पाणीही मुक्त झाले. त्यानंतर जमलेल्या सर्व सत्याग्रहींनी त्यांचे अनुकरण केले. हजारो वंचित हातांना पाण्याचा स्पर्श झाला व आपला मानवी हक्क बजावला. सत्याग्रहाची सांगता झाल्यावर सर्व सत्याग्रही आपापल्या गावाकडे परत जाताना एक विपरीत घडले. सवर्ण हिंदूंनी महाड गावात अफवा उठवली की अस्पृश्य लोक Chavdar Tale अपवित्र केल्यावर ते आता वीरेश्वर मंदिरात प्रवेश करून देवाला अपवित्र करणार आहेत. म्हणून खवळलेल्या सवर्ण हिंदूच्या समूहाने गावी परतणाऱ्या निरपराध अस्पृश्य सत्याग्रहींना मारहाण व अमानुष अत्याचार करून जखमी केले. एवढेच नाही तर गावागावामध्ये जाऊन त्यांना जातीभेदावरून त्रास दिला. अस्पृश्यांनी तळे अपवित्र केल्यामुळे ब्राह्मणांनी शास्त्रोक्त विधी करून तळ्याचे शुद्धीकरण केले. 1937मध्ये अस्पृश्यांना महाडच्या चवदार तळ्यातील पाणी पिण्याचा कायदेशीर अधिकार आहे असा निकाल बॉम्बे उच्च न्यायालयाने अस्पृश्यांच्या बाजूने दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेसाठी केलेल्या चळवळीचा विजय झाला. त्यांनी केलेल्या सामाजिक क्रांतीचे संपूर्ण जगभरात त्यांचे कौतुक व अभिनंदन करण्यात आले. महाड संग्रहाने भारताच्या सामाजिक पुनर्रचनेच्या कार्याला गती मिळाली.
दरवर्षी 20 मार्च रोजी देशभरातून मोठ्या संख्येने भीम अनुयायी महाड येथे येऊन हा दिवस सामाजिक सबलीकरण दिवस, सामाजिक क्रांती दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यशस्वी कार्याला मानवंदना देऊन त्यांच्या परिवर्तनवादी विचारांची प्रेरणा घेतात. बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चवदार तळ्याचा पाणी सत्याग्रह करून सामाजिक विषमता व जातीव्यवस्थेच्या प्रथेविरुद्ध संघर्ष करून अभूतपूर्व यशस्वी केलेल्या कार्याला व त्यात सहभागी झालेल्या सर्व समाज बांधवांना विनम्र अभिवादन. जय भीम.
आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करून मला प्रोत्साहित करण्यासाठी विसरू नका ही विनंती.